नमस्कार, आजच्या आपण व्हिडिओमध्ये पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीची व्रतकथा पाहणार आहोत. तर ती या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. पौष महिन्यात पौष चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांनी दोन्ही हातात फुले घेऊन गणेशाचे ध्यान करून पूजा केल्यानंतर पौष गणेश चतुर्थीची ही कथा जरूर वाचावी किंवा ऐकावी. श्री गणेशाचे दर्शन आणि संकष्टी गणेश चतुर्थीच्या दिवशी उपवास करण्याचे खूप महत्त्व आहे. पौष गणेश चौथ व्रताच्या कथेनुसार एकदा रावणाने स्वर्गातील सर्व देवांवर विजय मिळवला आणि संध्याकाळी बळीला मागून पकडले. वानरराजा बळीने रावणाला हाताखाली दाबून किष्किंधा नगरीत आणले आणि खेळण्यासाठी खेळण्यासारखे असलेला त्याचा लहान मुलगा अंगदला दिले. अंगदने रावणाला खेळणे मानले आणि दोरी बांधून इकडे तिकडे हलवत राहिले. यामुळे रावणाला खूप वेदना आणि दुःख झालं. एके दिवशी रावणाला त्याचे आजोबा पुलस्त्य ऋषींचे स्मरण झाले आणि तो अंतःकरणाने दुःखी झाला. रावणाची ही अवस्था पाहून पुलस्त्य ऋषींना प्रश्न पडला की रावणाची अवस्था का झाली? त्यांच्या मनात विचार आला की देव, मानव आणि दानव अभिमान बाळगतात तेव्हाच असे घडते. पुलस्त्य ऋषीने रावणाला विचारले, तुला माझी आठवण का आली? रावण म्हणाला, आजोबा, मी खूप दुःखी आहे. हे नगरवासी माझा तिरस्कार करतात. आता तू माझे रक्षण कर. रावणाचे म्हणणे ऐकून पुलस्त्यजी म्हणाले, रावण, घाबरू नकोस. तू लवकरच या बंधनातून मुक्त होशील. सर्व विघ्नांचा नाश करणारे श्री गणेशजीचे व्रत तुम्ही करावे. पूर्वीच्या काळी इंद्रदेवाने देखील वृत्तासुराच्या वधापासून मुक्ती मिळण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे तुम्ही विघ्नांचा नाश करणाऱ्या हे श्री गणेशजीचे व्रत अवश्य करावे. तेव्हा पुलस्त्य ऋषींच्या आदेशानुसार रावणाने हे व्रत भक्तिभावाने केले आणि बंधनातून मुक्त होऊन आपल्या घरी म्हणजे आपल्या राज्यात पुन्हा परतला. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला हा व्रत जो कोणी गणेश भक्त भक्तिभावाने पाळतो त्याला निश्चितच यश मिळते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.